भैया शेटची बिघडली तब्येत अचानक. मग भैयाच्या मम्मीचा फोन आला की भैया येणार नाही कारण तब्येत बिघडल्या. चला मग आता आता आपल्याला गेलं पाहिजे आवरायला. आणि ही बघू शकताय अवस्था. आता सगळं आवरलं पाहिजे मला भरा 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 भरा. आता कोण जोडीदार गाठ पडतो का बघून यासनी बाहेर काढलं पाहिजे. ह्याला काढला पाहिजे महत्त्वाचा बाहेर टाप घालून. चला त्या शिर्डीला भुका लागली शिर्डीला आपल्या बारक्या पिल्ल्याला. चला आता आधी बाहेर काढतो सगळे, त्याशिवाय आपल्याला साफसफाई करायला येणार नाही. तर जोडीदाराला फोन लावलेला, येतो म्हणलाय. मग बाजीला बाहेर काढायचं म्हणजे बाजी सकाळचा असतो एकदम ह्याच्यात फ्रेश बार ह्याच्यात असतो या, म्हणून धाडस येत नाही त्याला एकट्याला बाहेर काढायचं. आता घेतलाय बोलवून येतो मला पाच मिनिटात, त्याला यावरून घेतो आता सगळं. बघू शकता ही. आणि बाहेर काढल्याशिवाय एवढी साफसफाई करायचं नाही इथं. बाबरे शेट उभा आहेत आणि साहेबांचा व्यायाम घ्यायचा आहे. यायला लागली ती आपला आवताचा जो बैल आहे ते घेऊन यायला लागलीत. म्हटले ते आलो पाच दहा मिनिटात, तो घेतो आवरून सगळीतलं. शेट ओ शेट, व्यवस्थित पळाला असता तुमचा व्यायाम कशाला घेतोय हो दररोज? हा आता तर पळशील का व्यवस्थित? चला व्यायाम करायचा आहे. आणि हे बघा हे पण शेट गावान पाडली बोंबा बोंब. हे बघा अवघड आहे. रायबा शेठ काय केलं सही याने काढलं पाहिजे आता सगळं. काही हेनं हेनच केलं असेल काम शिंगानं. चला आता घेतो आवरून सगळं. रायबा शेठची मस्ती बघा, बाहेर काढली की काय अशी मस्ती असते, सारखी उडी असते ते साहेबांच्या. एका जाग्यावर गडी उभा राहत नाही. बाबऱ्या पण उड्या मारत होता. हे बघा बाबऱ्या बाबऱ्या बाबरे बा बागाशी उड्या मारत होता. इकडं काय सारखे चालू आहेत उड्या. आता फ्रेश झाले ते एक नंबरमध्ये. त्यांनी भुका लागले बहुत. काय रे, कशा उडी? चल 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 चल. इकडं का वास येत? चल हा चल हा चल बाबऱ्या, चल बाबऱ्या, चल चल चल. असं करतोय. चल तो इकडं तो तिकडं. चल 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 बाबऱ्या, चल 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 चल. इकडं बघा, इकडं बघा, नुसतं चल म्हणत. काय गोंडावर साहेबाच. चल बाबऱ्या, चल बाबऱ्या, चल. ते एकटा उड्या मारतो इकडं नुसतं. या या, मारायचं मारायचं, गबास गबास असं असं करतोय बघा. आणि ह्या साहेबांचा आता व्यायाम घ्यायचा आहे. तर आवताचं बैल आली ती घेऊन आणि त्यांचं रान आहे, त्यांच्या ह्याच्यात मारायचं आहे. तर आता चला बाजी शेठ, चला अवताला. बिचार तुला सुट्टी नाही तर जास्त करतोय, डापारतोय. आणि आता दोन तीन दिवस विश्रांती, परत पवनी. चला तर साहेबांनी झोपायचं आता कोळवाला ह्या रानात मारायचं आहे. आणि ह्यांचंच रान आहे, ती घेऊन आली बघा त्यांचं नंदी दोन, म्हणजे आपण म्हणतो ना आवताचा नंदी, ती आवताची बैल. ही बघा शीट खोडक्या खायला लागली. तुम्ही काय खाताय? तुम्ही पण खोडक्या खायला लागलाय. मुका लागली द्या. आता भैया नाही, कोण नाही, आता मी आणि ही दोघंच आहे आम्ही, कारण आता कोणच नाही. चला बघा दोघांनी. आणि हाय नंदी, ही दोन नंदी आहेत बघा, मी दाखवतो तुम्हाला.
आणि हा एक नंदी. यातला कुठला झोपायचा काय माहीत आता, बघ्या. ही त्यांची गाडी. चला म्हटलं आधी साहेबासने अवताला चालूया, म्हणजे याला कुळवाला या उसात हेत ह्यात मारायचा आहे, मग परत बाकीचं आवरूया. मग वैरण आज लुटून काढायचं आहे. तरी बघू शकता बाबऱ्या, हा रायबा आणि हा बाजी कशी दिसते हे तिथं. मी लुटून काढू तो राख मारतील का?
हा, ते जरा दोन वेळा गेले ना आत जरा मोठ्या लांबड्या सरीने लावतो ना.
हा चालतं, मग लोटतो तोवर मी शेडतला.
येऊ नाही आज.
बाया नाही, बाया आजार पडला आणि कोण गावते का बघतोय तोवर. चला लोटतो तोवर, असं मागणी येतेस. चला त्या त्यांचं दारी करायचं चालली, जरा पाणी दोन साऱ्या राहिली त्या. मग ती म्हटली ती ती लावतो तोवर. मग म्हटलं मग मी लोटून घेतोय. हे बघा अवस्था तुम्ही इथल्या. चला हे घेतो आवरून आता बराबर. इथं काय ओरडतच असते. आधी काय करतो, आधी बाहेरचं घेतो आवरून इकडचं. ही राधाच भरपूर कमेंट आले, ते राधा दाखवली नाही दोन तीन दिवस झाले. तर ही बघा राधा केवढी झाली, आताच दूध प्यायला सोडलेली. चला राधा मॅडम पी घ्या, फॅमिलीच पी घ्या, फॅमिलीच पी घ्या. बस चला. तरी बघा रायबा शेठ.
मोहरं बिरं चालायला लागलं तर काय काय करायचं मग?
हा नाही चालायला लागत नाही.
नाही ना का?
तर शेडातलं सगळं झालं आवरून. आता शेटला घ्यायचा झोपायला कुळवायला. आणि आज कोणच पोरं नाहीत, भैया नाही कोण नाही, आम्ही दोघंच आहे. बघ्यात कसं होतं नियोजन. <laughs> त्याला येसन धरतो, येसनला दावा आहे.
हात घालायचं काय ते हात घालायला येईल, पण ती पुन्हा झोपताना चालताना हे केलं पाहिजे.
परवा दिवशी चालवलं का नाही तेव्हा काय नाही, म्हणजे दावा जो लागलं नाही तो.
हम्म, हम्म. बरं, मग असं मग काय नाही. पुढं चालायला लागलं तर घोटाळा नाही, दुसरं काय नाही. बस काय एवढं.
बघा जरा बरं.
जरा लूज पुन्हा लूज करूया.
हां चला तर झोपून घेतो.
यो झोपूया का आधी काय ह्याला झोपून घेऊया तिथे आपला तो झोपूया आधी, आहे का नाही?
कुठला तुमचे? हा तर कमेंटमध्ये नक्की सांगा ह्या बायला शिंग कोणाकडे दिसतात, कसली शिंग आहेत बघा. हे नाव काय बायलाचं?
लाडक्या लाडक्या.
बारक्या लाडक्या. बघा शिंग कशी आहेत, विशेष झाला. चला आम्ही दोघंच आहे. तो यायला लागलाय, पाणी मारायला लागलाय.
कोण
घेतो चुकून आता.
त्याला वर्ष झालं का जास्त?
एक वर्ष झालं बरोबर, त्या एकतीस डिसेंबरला.
हम्म.
अजून पाच सहा महिने आला मैदानात नाही आला.
आपला त्याला नुसता व्यायाम चालू ठेवा.
व्यायाम चालू आहे त्याला.
कितीला जावं?
काम नाही.
तर आता आले ते दोघं तिघं, आम्ही दोघांनी लय दाबू नको, लय दाबू नको. तर आता हे दोघं तिघं आले, आम्ही त्या रानात मारले एक तास दोघांनीच. आता असं फिरून येते ते, असंच हात दुखायला लागले. चला बाजी,
लाडके
असं चाललंय. ह्याला वड जरा, ह्याला ह्याला वड, लाडक्याला वड,
अभ्यासाला मारकी जरा.
लाडक्याला वड की रे,
थांब थांब,
लाडक्याला वड इकडे. ए तर आजचा व्यायामाचा हे चौथा का पाचवा दिवस.
आपण धरल्या सोडून बस.
चला तर तर व्यायामाचा आज आहे पाचवा का चौथा का पाचवा दिवस आहे.
बाजी
बाजी बी चाला लागला होता, एक नंबर आहे.
कुठं तू कुठं
चला दुसरा राऊंड आहे. जरा दाब की अभ्या, जरा दाब की खाली.
बाजी बाहेर इकडे त्याला आत आणतोय हरल्याला.
त्याला वड की तू आता आत येतो तू.
आत कुठे इकडे कुठे येत वडणार
इकडचं दाब, इकडचं दाब वडतो तेच.
त्याला इकडे वडलाच नाही, तू बाहेर जाणार.
त्या लाडक्या दाव वड, लाडक्याच
तिकडे वडते
इकडे तुझ्याकडे वड रे, दाब येतोय आत. हा वड आत.
ते बाहेर वडणार, उलटा असतो ते. चालू
चल बाजी आणि तो लाडक्या. तर असं व्यायाम चालू आहे. अभ्या जरा खाली दाब,
काम आहे काय
कारण की मागे करताना इकडे.
जाऊ का एक ना
सोड.
आ पिंट्या, आ पिंट्या नाही बाहेर गेलं पाहिजे. हो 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 हो
चल हला अडक्या. जरा धरा जरा एक जणांना हाना. हला, तो, हा बाज्या.
बैल तर बैल बैल तर
कोण धरून चाल पुढे. कसरा काढा आपला, कसरा सोडा आतला. हम्म. त्याचा बाहेर काढावा तर नुसतीच पडतील आमच्या तर त्याच्या पुढला भीती तर पुढे चालायचं म्हणजे पुढे ते सोडायला लागतं.
या चल.
चाल हला अडक्या, हला अडक्या. या बाईला गेल्या बाजूला ये. हा तिकडे उभं राहून खाण्याला खाण्याला सारखा बायला जरा ध्यान ठेवावं लागतं. जाऊ दे, पाकडेला जाय.
तुला काय वैरण का वाटाय?
हा बाजी.
आजी परत असं लावणार आहे, लावणार आहे.
पळायलाच लागली शीत कशी आपण वर केली.
चिकू फॅन्स आहेत.
श्रीषा घेऊन फिरायला आले चिकूला.
चिकू घाणीत जाते म्हणून काल रडून रडून ही बेल्ट ही साखळी आणायला लावल्या.
कसला दिसतोय चिक्कू.
चिकूचं पण ही वाढायला लागलं. पुरी बघायला ते आम्हाला लय आवडायला लागलाय म्हणून.
चिक्कू फॅन्स वाढायला लागलाय काय?
होय, ओनली गर्ल्स.
आणि आपण जे का आपण घेईल त्याचं सबस्क्राईब फॅन्स वेगवेगळे व्हायला लागले तयार.
हा होय, आता मुली.
आता बाबऱ्याचं पण फॅन्स व्हायला व्हायला लागले आता. जसं बाबऱ्या पळायला लागलाय ना, तर सगळ्यासनी बाबऱ्या आवडायला लागला.
हा मग
तरी बाबऱ्याचा अजून मेन रूप बघितलेलं नाही कुणी, दिसलेलंच नाही.
कसला
मेन पळ त्याचा,
मेन पळ. हा
त्याचा काय पळ आहे ते आम्हाला माहिती आहे, फक्त अजून तो मैदानात दिसलेला नाही, कारण की तसा आपल्याला पायरा होईना झालाय. त्याच्या पद्धतीचा पायरा झाला का नाही, खरा पळ दिसला आपल्याला.
काय वैशिष्ट्य बघा की एवढी सगळी पळते चांगली. पैरा होना झाला मनासारखा.
पळती सगळी चांगली, फक्त आपल्या बाजीनं जरा साथ दिली असती का नाही
चाळीस चाळीस हजार, तीस हजार.
वायद्या, फक्त बाजीनं साथ द्यायला पाहिजे आपल्या, म्हणून तर एक
हो का वर पण आणला तरी मग आता श्रीषा सोड की जरा त्याला मोकळा ग.
होय आला.
हा मी काढते. पिलू, ए पिल्या माझ्या, रुसलं काय आज? रुसलंय हो.
काय मम्मी?
त्याला साखळी लावल्या म्हणून. फिर आता बिंदास.
आता चप्पला माझ्या कुठं?
ह्या वायदीला वैतागूनच एक मोठा निर्णय आपण घेतलेला आहे.
वाईट लागते. हा हम्म
लवकरच दिसेल आपल्या फॅमिलीला
आपला निर्णय काय आहे?
काय निर्णय आणि कसा निर्णय घेतलाय, कारण की हा निर्णय घेतलाय त्याच्यामुळे आपल्याला बराच आधार होणार, आधार मिळणार आहे. चला जाऊ का?
कुणीकडं ते सांगा आधी.
ही बघा मला जाऊन देणार झाली.
नाही जायचं कुणीकडे सांगितल्याशिवाय जाऊन देणार.
तर ह्यो चिक्या बघा किती वांड आहे वांड. स्वीटी खपून शान आहे लय, खुळाय लय.
तुम्हाला वाटतंय ती छान आहे.
स्वीटीला चावते, स्वीटी किती खपून घेत्या बिचाऱ्याच. हाय का रागा रागानं रागा रागानं जातोय चावायला.
खरंच स्वीटी
आणि त्याला रात्रीचा खेळाय सोडलाय आता, तर हे जासला खेळ आहे. स्वीट एकदा खेक असल्याशिवाय त्याला जमत नाही.
स्वीटी तर मुक्ताला मुक्तो तरी सुद्धा ती हा सकाळी स्वीटीला चावली होती तरी सुद्धा तो जवळ जातो. स्वीटीला तिथं बसायला तू जायला ते.
कशी कसा चावतोय बघ की कसा करतोय बिचारी स्वीटी आपली लय शानी.
हम्म. होय. रे बघ.
ही खुळाय पोरगो खुळ.
श्रीषा काय म्हणजे अं, स्वीटीच्या दातातून रक्त येतं. आधी
आणि आपण चिकूला नवीन खेळणं काय आणलंय श्रीषा? खुळखुळा दाखव की. तर चिकूचं खेळणं खुळखुळा
खेळतोय पण
खेळतोय. आणि त्याला बोन आणलेलं सकाळी ह्यांनी, आणि ती बोन नेलं स्वीटीनं आणि खाऊन टाकलं कॅल्शियमचं
कसलं तो
बोन ग हाडूक.
ते काय.
आणि आज अजून एक पराक्रम केलाय, ती म्हणजे तुळशीतली आरती सांडली आणि भुकायला लागलाय स्वतःच.
तर काल आपण अवताल चालवला, आला आपला बाजीला अवताल म्हणजे इथं ज्या रानात नांगरीला चालवला. आज विश्रांती दिल्या कारण उद्या द्यायची पवनी. पवनी दिल्या परत चार दिवस विश्रांती काय अजून?
परत दुसऱ्या दिवशी चालवा छकड्याला.
हां हां पवनी दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी छकड्याला एक चार पाच किलोमीटर चालवायचा, परत चालवल्यानंतर परत आणि मग झोपायचा नांगरीला.
हो.
मग फेरा म्हटल्याप्रमाणे जाऊ दे, पंधरा वीस दिवसानंतरच फेरा द्यायचा.
होय, त्याला आम्हाला जावं वाटेल तेव्हा.
होय, डोसक्याला ताप नको, लेट होते पण फेट होते कार्यक्रमात.
हम्म.
आणि या लागला एक जोडीला आपला मेंबर नवीन, बघ्या.